नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे रेशन कार्ड धारकांसाठी नवीन नियम. आता दर महिन्याला पाच मोठे फायदे आणि एक हजार रुपये आपल्याला मिळणार. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला पाच नवीन मोठे फायदे कोणते आहे आणि महिन्याला हजार रुपये हे कसे मिळणार आहेत याची सर्वांची माहिती घ्यायची आहे. आपण सर्व व्हिडिओ काळजीपूर्वक ऐकावा आणि सर्व माहिती ही शांतपणे समजून घ्यावी. तसेच काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून आपल्याला सांगू शकता. तर चला मित्रांनो, वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. रेशन कार्ड धारकांसाठी सरकारने एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. जर तुमच्याकडे आधीच रेशन कार्ड असेल किंवा तुम्ही नवीन रेशन कार्ड मिळवण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. सध्याच्या नियमांनुसार रेशन कार्ड धारकांना गहू, तांदूळ आणि काही राज्यांमध्ये तेल मिळत असतो. मात्र सरकारने आता रेशन कार्ड धारकांना अधिक सुविधा देण्यासाठी काही नियम लागू केलेले आहेत. यामुळे रेशन कार्ड धारकांना केवळ गहू आणि तांदूळच नाही तर इतर अशा अनेक जीवनावश्यक वस्तू देखील मिळणार आहे. या बदलांमुळे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना मोठा फायदा होईल. रेशन कार्ड धारकांसाठी सरकारची महत्त्वपूर्ण घोषणा. नवीन नियमांनुसार रेशन कार्ड धारकांना गहू आणि तांदूळसह आता हरभरा, साखर, तेल, गॅस सिलेंडर आणि निश्चित आर्थिक रक्कम यांचं बँक खात्यामध्ये थेट जमा केली जाऊ शकते. या निर्णयामुळे कुटुंबांच्या जीवनमानामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा होईल आणि दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांना यामुळे आवश्यक मदत मिळेल. तसेच या नवीन योजनेचा फायदा घेण्यासाठी रेशन कार्ड धारकांना आवश्यक मार्गदर्शन आणि सूचनाही दिल्या जातील. या योजनेअंतर्गत अनेक लाभ मिळवण्यासाठी योग्य पद्धतीने अर्ज करण्याची प्रक्रिया समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे ठरेल. सरकारच्या या नव्या उपक्रमामुळे अनेक कुटुंबांना आर्थिक सुरक्षितता आणि जीवनाची गुणवत्ता सुधारत सुधारता येईल. दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांसाठी विशेष लाभ. दारिद्र्यरेषेखालील रेशन कार्ड धारकांना आता अधिक लाभ मिळणार आहेत. सध्या प्रत्येक व्यक्तीला पाच किलो तांदूळ आणि पाच किलो गहू दिला जातो, परंतु या रेशनचे प्रमाण वाढवून सात किलोपर्यंत केले जाऊ शकते. यासोबतच सरकारने निर्णय घेतला आहे की गहू आणि तांदूळासोबत आता डिझेल, खाद्यतेल म्हणजेच मोहरीचे तेल आणि हरभरा, साखर आणि प्रत्येक तीन महिन्यांनी एक गॅस सिलेंडर दिलं जाईल. हे सर्व प्रकारचे लाभ गरिबांसाठी एक महत्त्वाची आर्थिक मदत म्हणून ठरू शकतात.
सरकारच्या कॅबिनेट बैठकीमध्ये याबाबतीची चर्चा करण्यात आलेली आहे आणि यावर काम सुरू करण्यात आलं आहे. रेशन वितरण व्यवस्थेमध्ये सुधारणा. कॅबिनेटच्या बैठकीत दिलेल्या माहितीप्रमाणे सरकार रेशन वितरण व्यवस्था आणि प्रभावी करण्यासाठी उपाययोजना करत आहे. तेव्हा या योजनेसाठी आवश्यक असलेल्या संसाधनाची उपलब्धता आणि वितरणाच्या पद्धतीवर सखोल विचार केला जात आहे. सरकारने एक नवा कार्यक्रम तयार केला आहे, ज्यामध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून रेशन वितरण तत्काळ आणि योग्य पद्धतीने होईल यावर लक्ष दिलं जाईल. त्यामुळे गरिबांना त्यांच्या गरजेनुसार अधिक रेशन मिळेल आणि यामुळे सामाजिक न्याय साधला जाईल. लवकरच या सर्व सुविधांचा फायदा सर्व नागरिकांना मिळायला सुरुवात होईल. रेशन कार्ड धारकांसाठी रक्कम वाढवण्याचा प्रस्ताव. सद्यस्थितीमध्ये एक हजार रुपयाची रक्कम देण्यात येत आहे, पण ही रक्कम वाढवून आता दोन हजार रुपये करण्याची चर्चा सुरू आहे. जर हे लागू झाले तर रेशन कार्ड धारकांना दरमहा एक हजार ऐवजी दोन हजार रुपये मिळू शकतील, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक परिस्थितीत मोठा बदल होईल. या योजनेअंतर्गत मिळणारे अतिरिक्त एक हजार रुपये त्यांना अधिक स्थिरतेचा अनुभव देऊ शकतात आणि कुटुंबाचे जीवनमान सुधारू शकतात. यामुळे त्यांच्या रोजच्या जीवनातील खर्चाचा ताण कमी होईल आणि प्रमाणात वित्तीय सुधारणा मिळू शकते. या योजनेचा प्रभाव नक्कीच गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना मोठ्या प्रमाणात दिस दिलासा देईल. निष्कर्ष. नवीन रेशन कार्ड योजना दोन हजार पंचवीसच्या अखेरपर्यंत रेशन कार्ड धारकांसाठी लागू होऊ शकते. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या योजनेबाबत सखोल चर्चा झाली असून ती मंजुरीसाठी थोडा वेळ लागू शकतो, परंतु लवकरच याचा फायदा जनतेला मिळेल. या योजनेनुसार रेशन कार्ड धारकांना दरमहा एक हजार रुपये प्राप्त होणे सुरू झाले आहे. ही रक्कम त्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाते, ज्यामुळे त्यांच्या रोजच्या जीवनात काहीतरी आर्थिक सहाय्य मिळते. या रक्कमेचा उपयोग गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबांना त्यांच्या जीवनमान सुधारण्यासाठी मदत करतो आणि त्यांना आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधा आणि आवश्यकतांची पूर्तता करण्यास हा मदत करतो. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे पाच मोठे बदल झालेले आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये हे बदल होणार आहे. तरी आपले रेशन कार्ड हे नक्कीच के वाय सी करून घ्यावे आणि मित्रांनो, ज्यांच्याकडे रेशन कार्ड नसेल त्यांनी नवीन रेशन कार्ड काढून घ्यावे की जेणेकरून तुम्हाला या सुविधेचा लाभ घेता येईल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओची माहिती जर समजली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा की जेणेकरून अशा प्रकारची जी येणारी माहिती आहे ती आपल्याला आधीच मिळेल आणि सर्व गोष्टींसाठी आपण तत्पर राहू. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.